हे खरं आहे की यावर्षी जून महिन्यात पाऊस सुरू झाला, जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली. दोन्ही विभागानं पंचनामे केले आणि हा अहवाल बहात्तर तासात शासनाला पाठवायचा होता. मात्र आर डी सी यांनी ती फाईल सात दिवस स्वतःच्या कार्यालयात ठेवली आणि त्यामुळं पहिल्या यादीमध्ये दसऱ्याला जे शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळालेलं आहे ते अनुदान जालना जिल्ह्याला मिळालं नाही. जालना जिल्हा पहिल्या यादीत वगळला. माननीय मुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री, माननीय कृषी मंत्री यांच्याकडे मी ही तक्रार केली.
ज्येष्ठ नेते माननीय बबनरावांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्यांनी ज्या अधिकाऱ्यांनी हे पाप केलं त्यांना हे भोगावं लागणार आहे. शेतकऱ्याच्या तटाटी लागेल आणि कारवाई होईल. परंतु आमचं सरकार खंबीर आहे. कोणी काही चूक केली याचा अर्थ काही होणार नाही अशातला भाग नाही. निश्चितपणे या संदर्भामध्ये कडक कारवाई या सर्व लोकांवरती या ठिकाणी होणार. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये आता सरसकटचा निर्णयापर्यंत ते गेलेले आहेत. तो निर्णय झाल्यानंतर मग काय, फक्त आता जिओ टॅगिंगचे फोटो ग्राह्य मानले जाणार आहेत. तुमच्या सर्व त्या ठिकाणचे जे पुरावे आहेत ते सर्व ग्राह्य मानून पुढच्या लोकांना ते दिले जाणार.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. कधी कमी पाऊस तर कधी प्रचंड पाऊस असा नैसर्गिक असमतोल असणाऱ्या जालना जिल्ह्याला आता अतिवृष्टीच्या यादीमधनं वगळण्यात आला. एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. जालना जिल्ह्याला अतिवृष्टीच्या यादीमधनं वगळण्यात आल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर मंडळी, काय आहे हा सगळा प्रकार आणि कसं झालंय हे आपल्याला जालन्यातील काही लोकप्रतिनिधींनी सांगितलेलं आहे. जालना जिल्हा अतिवृष्टीच्या पहिल्या यादीतून वगळण्यात आला. महसूल अधिकाऱ्याने अहवाल सात दिवसात तो आपल्या जवळच ठेवला, दडवून ठेवला आणि त्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहिलेला आहे. निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांच्यावर कारवाई झाली असून त्यांचा पदभार काढण्यात आलेला आहे. सर्वदूर अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचं सरसकट पंचनामे करण्याची मागणी होती आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, मे महिन्यामध्ये वादळ आणि अतिवृष्टी झाली, त्यामुळे झालेल्या नुकसानीचे तीन कोटी रुपये आले आहेत, त्याचं वाटप सुरू आहे. जून आणि जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि नुकसान पाहणी अहवाल सरकारला सादर करण्यात आला. त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी नुकसान पाहणी पंचनामे हे करण्याचं काम वेगाने सुरू झालं. जून जुलै महिन्यात ज्या शेतीचे नुकसान झालं त्यांना परत ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीने नुकसान यादीत घेता येणार नाही. त्यामुळे एकूण अंतिम नुकसान अहवाल करताना खूप दक्षता घेतली जाते अशी माहिती महसूल विभागाच्या सूत्रांनी दिली.
जून जुलै महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अहवाल महसूल अधिकाऱ्यांनी सात दिवस आपल्याजवळच ठेवला, दडवून ठेवला आणि त्यामुळे जिल्हा अतिवृष्टीच्या पहिल्या यादीतून वगळण्यात आला. त्यामुळे शेतकरी विजयादशमीला मिळालेल्या अनुदानापासून वंचित राहिले, अशी माहिती आमदार बबनराव लोणीकर यांनी दिली. या सर्व प्रकरणाची आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली. यामुळे निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांच्यावर कारवाई झाली, त्यांचा पदभार तातडीने काढण्यात आला असं देखील लोणीकरांनी सांगितलं. जिल्ह्यात सर्वदूर अतिवृष्टी झाली आहे, सरसकट पंचनामे करण्याची मागणी होती आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहे असं ते म्हणाले. पीक कापणी अहवाल तयार करताना सर्वांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे, त्याचा फायदा विमा संरक्षण रक्कम हे मिळण्यासाठी होतो असं लोणीकरांनी यावेळेस सांगितलं. संबंधित अधिकाऱ्यांना शिक्षा मिळेल असंही आमदार अर्जुन खोतकर म्हणाले. तर सरसकट पंचनामे केले पाहिजे, सर्वांना मदत मिळाली पाहिजे असं आम्ही सर्वजण एकत्र येऊन मागणी करतो असं देखील खोतकर यावेळेस म्हटलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने जालन्यासोबत झालेला हा प्रकार निश्चितच निंदनीय आहे. जालन्यात एकतर आधीच कमी पर्जन्यमान आणि त्यात असे प्रकार झाल्यामुळे हा संतापजनक प्रकार नागरिक क कधीपर्यंत सोसणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं.